नमस्कार, Cooking time with Anjali तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथे बघताय आपण आज बनवणार आहोत मटणाचं सूप. त्याच्यासाठी इथे मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ धुवून घेतलं, अर्धा किलो मटण आहे. तर ह्याचा आज आपण मी तुम्हाला सूप बन मी कशी बनवते हे तुम्हाला दाखवते माझी पद्धत. तर आता आपण इथे मटण तर घेतलेलंच आहे, हे अर्धा किलो मटण आहे. आता ह्याला आपण काय करूया, आधी हळद आणि मीठ लावून बाजूला ठेवूया. इथे बघा आपण ह्याला हळद, त्याच्यानंतर हा हिंग, मीठ हे आपण थोडा वेळ लावून ठेवणार आहोत. इथे बघा आता छानपैकी हळद, मीठ आणि हिंग इथे मटणाला आपण लावून ठेवलेला आहे. आता मी ना तुम्हाला ह्याला लागणारं वाटण दाखवते. तर इथे बघा आता त्याला लागणारं वाटण म्हणजे कोथिंबीर, आपलं हिरवं वाटण असतं तसंच आहे हे हिरवं कोथिंबीर, एक दोन चार मिरच्या घेतलेल्या आहेत. जर आपल्या घरात लहान मुलं असतील खाणारी तर मिरची आपण नाही घेतली तरी चालू शकते. आलं हे एवढं घ्यायचंच आहे, दुसरा आपण खडा मसाला काही वापरत नाही आहोत. आणि धणे हे दोन चमचे आहेत आणि एक चमचा बडीशोप घेतलेली आहे. आणि अजून आपल्याला लागणार आहे त्याच्यात इथे बघा लसूण. हे एवढं लसूण घ्यायचं नाही, हे लसूण आपल्याला जेवढं लागेल तेवढं मी तुम्हाला दाखवते. तर आधी काय करते, हे चांगले धणे आणि बडीशोप भाजून घ्यायचे आपल्याला आणि आधी हे मिक्सरमधून काढायचं, नंतर हे सगळं आपण त्याच्यात घालूया, म्हणजे हे चांगलं वाटलं जाईल. तर आता मी आधी भाजून घेते हे. इथे तवा तापत ठेवलेला आहे. आता आपण हे धणे आणि बडीशोप आपल्याला फक्त भाजून घ्यायची आहे. आता इथे बघा धणे आणि बडीशोप थोडी बारीक, म्हणजे एवढीच बारीक झाली आहे. आता याच्यात अजून ती थोडीशी बारीक होईल. हे आलं आणि ह्या चार मिरच्या घेतलेल्या आहेत त्या पण टाकायचे. जरा तिखटपणा येतो सूपला, सूप छान प्यायला वाटतो. तर नक्की मिरची घालायची तर घालू शकता तुम्ही, नाही घातली तरी चालेल. ही कोथिंबीर आणि ह्याच्यात घालायचं आहे आपल्याला लसूण. का हे लसूण एवढं घालते. आता हे करून घेऊया, परत एकदा पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. हे बघा आपलं हे वाटण तयार झालेलं आहे, छान बारीक वाटलं गेलेलं आहे, बघताय तुम्ही. आता आपण काय करूया, ते सूप बनवणार आहोत ना, ते आपण आता शिजायला घालूया मटण. हे बघा आता आपण पातेलं तापत ठेवलेलं आहे. पहिल्यांदा घालतोय तेल. इथे मी तीन पळ्या तेल घातलेलं आहे. मटण शिजवायला नेहमी मी भरपूर तेल वापरते, कारण का की मटण शिजतंही चांगलं आणि मटणाची टेस्ट पण चांगली येते. त्याच्यामुळे मटण शिजत घालताना मटणाला तेल बऱ्यापैकीच वापरायचं असतं. लसूण थोडंसं एक दोन चार पाकळ्या अगदी बारीक बारीक टाकायच्या आहेत. आणि इथे बघताय हे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत.
आता बघा आपलं कांदा छानपैकी गुलाबी रंगावर झालेला आहे. असंच व्हायला पाहिजे, खूप लालपण करायचं नाहीये. आता आपण हे जे बनवलेलं वाटण आहे ते मी त्याच्यात घालते. वाटण छान परतून एक तीन चार मिनिटं वाटण छान परतून घ्यायचंय आणि आता घालायचं ह्याच्यात हे mutton. हळद, मीठ आणि हिंग लावलेलं mutton आपण त्याच्यात घातलेलं आहे. आता आता चांगलं मोठा गॅस करायचा. आता चांगले परतून घ्यायचं आधी छानपैकी असं हे mutton असं परतून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर करायचं, लहान मोठा गॅस करून. तुम्ही बघताय की कधी परतलं जातं की प्रत्येक मटणाचा पीस हा जेव्हा वेगळा होतो. पहिल्यांदा आपण टाकलं तेव्हा का कसं होतं, गठ्ठाच्या गठ्ठा होतं. जेव्हा त्याला चांगली वाफ लागते तेव्हा प्रत्येक हा मटणाचा पीस वेगळा होतो. म्हणजे ह्याचा अर्थ आपल्याकडून mutton छान परतून गेलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि ह्याच्यावर पाणी, ताटात पाणी ठेवते मी, दाखवते तुम्हाला. इथे बघा गॅस मी बारीक करते. आता इथे ठेवायचं आहे ह्याच्यावर ताट, ताटावर ठेवायचं आहे पाणी. म्हणजे ह्या वाफेच्या पाणी खाली ये म्हणजे मटणाला येईल आणि पाणी पण मटणाला सुटेल आणि छानपैकी mutton आपलं वाफवलं जाईल. एक दोन तीन दोन तीन मिनिटांनी आपण mutton हलवून बघणार आहोत. मध्ये मध्ये हलवून बघायलाच लागतं, न जाणो एखाद्या वेळेस लागलं तर त्याची टेस्ट ते खराब होऊ शकते, त्याच्यामुळे बघणं हे आहेच आपल्याला. तर आता आपण एक पाच मिनिटांनी बघूया. इथे बघा छानपैकी मटणाला वाफ आलेली आहे. अजून पण एकदा आपण घेणार आहोत, अजून त्याला छान पाणी सुटणार आहे. आणि एकदा चांगलं पाणी सुटलं का हे गरम पाणी आपण त्याच्यात टाकून शिजवणार आहोत, शिजवायला ठेवणार आहोत. कमीत कमी mutton शिजायला पाऊण ते एक तास लागतो. mutton कसं आहे त्याप्रमाणे वेळ लागू शकतो, तर अर्धा पाऊण तास तरी mutton शिजायला लागतो. आता आपण परत एकदा याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि पाणी हे गरम झालं का मग मी त्याच्यात टाकणार. इथे बघताय तुम्ही आपला मटणाचा सूप तयार झालेला आहे. खूप छान आणि टेस्टी असा सूप तयार होतो. तुम्ही बघितलं कुठल्याही प्रकारचा गरम मसाला इथे आपण वापरलेला नाही, फक्त धणे आणि बडीशोपचं आणि आपलं कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आलं हेच वाटण केलेलं आहे. पण अशा प्रकारे जर तुम्ही सूप बनवाल तर तुम्हाला सांगते मी, जेवढं आपण आता अर्धा किलो mutton जे बनवलंय मी तेवढंही असंही आपण खाऊ शकतो. हे इतकं सुंदर होतं आणि मुलांना तर खूपच आवडतं खायला. ह्याच्याबरोबर भरपूर मुलं, लहान मुलं जेवू शकतात. भात किंवा भाकरी वगैरे आपण ही त्याला चुरून भरू शकतो किंवा पिऊ शकतो आपण बाऊल बाऊल भरून. हे सूप जर पिलं तर सगळ्यांसाठी खूपच चांगलं, लहान मोठ्यांसाठी सगळ्यांसाठी चांगला आहे. त्याच्यामुळे ही जर माझी करण्याची पद्धत कशी वाटते हे तर मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि जर आवडली नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. नक्की करून बघा ही पद्धत. तर मी अगदी सूपची तुम्हाला म्हणजे ही मी अशा पद्धतीने बनवते तर ती पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्हाला आवडेल आणि नक् आणि करून बघितल्याशिवाय तर आवडणार नाही. तर त्या नक्की करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.